माईक चालू करा.
Hello, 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 hello.
Mike.
Hello, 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 hello. नमस्कार, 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 नमस्कार. क्या बात है! आज राहुल दादांच्या वाढदिवसानिमित्त आपण सगळे इथं जमलेले आहे. मला कल्पना आहे, थंडी जबरदस्त आहे, कारण मी पण विदर्भाचा आहे, त्याच्यामुळे थंडीचा अनुभव मला पण हु हा हा आहेच आहे. काय हरकत नाही आहे, पण तरी तुम्ही एवढ्या प्रेमाने इथं जमलेले आहात, बरं झालंय, फार चांगलं झालंय, बरं वाटून राहिलेलं आहे. बाकी तुम्ही मजेत असालच आहे ना दादा? तुम्ही मजेत आहे, सगळेजण मजेत आहे, आम्ही पण मजेत आहे. पण माझा जरा थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे. नमस्कार दादा, नमस्कार, नमस्कार. आमचा थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे. म्हणजे काय झालं की मी आज लय धंदे केले, असंख्य धंदे केले, पण एकही धंदा चाललेला नाही सर. तुम्हाला सांगतो, म्हणजे सगळं काम बुडीत खात्यात आहे. आमच्या बापानं लय प्रयत्न केले, ते गेले बिचारे प्रयत्न करून करून, पण सगळं काम बुडीत खात्यात आहे. सगळे धंदे गेले, सगळे फसले. मग मी एक विचार केला का आपण हमखास यशाचा धंदा शोधून काढायचा. तो म्हणजे काय, का लोकांचे लग्न लावून द्यायचे. माणूस करो काही न करो, लग्न करतेच. बरं, त्याचे नातेवाईक, त्याचे मित्र त्याला सांगते, "बाबू, करू नको लग्न, करू नको लग्न." पण त्याला करायचंच असते एकदा. हे ते म्हण आहे ना, ओ शादी बोले तो मोतीचूर का लड्डू, खाए वो भी पछताए, ना खाए वो भी पछताए. मग हे म्हण आहे तर हे म्हण उलटी घेतली लोकांना, मग खाए पछताए, ना खाए पछताए, तर खाऊन पछताऊ बुवा, असं झालं. म्हणून मी काढलं मॅरेज ब्युरो. मॅरेज ब्युरो का काढलं? ते AVM नावाचं, हे AVM आहे, AVM हे मॅरेज ब्युरो. AVM म्हणजे अक्षदा विवाह मंडळ. मी म्हटलं आता आपला धंदा जोरदार चालल, पण नशिबापुढे काहीच करू शकत नाही माणूस. AVM काढले भर चौकात, मस्त मॅरेज ब्युरो बोर्ड बिर्ड लावलं आणि कोणीच नाही आलं. कारण पोट्टे इतके हुशार झाले आहे का आजकाल मामाचं तर सोडा, आई बापाचं पण काम ठेवत नाही, डायरेक्ट पोरगी आणतात घरात आणि बापाला म्हणतात, "पप्पा, this is your soon, coming soon to your home." बॉम्बला. कारण काय, त्याच्यामुळे आमचा एवढा चलतीचा धंदा बसला, म्हणजे मॅरेज ब्युरोचा. पण बापान दुकान काढून दिलं तर म्हटलं करणार काय, इथं काहीतरी तर केलं पाहिजे. म्हणून मी आता हे AVM board तसंच ठेवलंय. आता मी इथं सेकंड हँड गाड्या विकतो. नाही म्हटलं बा, सेकंड हँड गाड्या कोणी खरेदी करतेच करते एखादा बा बुल्ला बुटका. आता AVM अक्षदा विवाह मंडळ नाही बरं, अक्षदा व्हेकल्स अँड मोटर्स आहे. आता मी इथं सेकंड हँड गाड्या विकतो. तुम्ही पहा, आज मी एकदम इतका म्हणजे तयारीनं चंग बनून आलो का आज एक ना एक गाडी तरी विकणार म्हणजे विकणार. येऊ द्या, फक्त गिराईक येऊ द्या, तुम्ही पहा आता.
नमस्कार, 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 नमस्कार. हा, नमस्कार. शायद मेरी शादी का ख्याल दिल में आया है, इस लिए मांगी ने मेरी. नमस्कार. काय झालं, 40 वर्षाचा झालोय, अजून लग्न नाही होत. राहुल दादा, तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा. मी अशा सगळ्यांना शुभेच्छाच देत मोठा झालोय. मला कोण देणार शुभेच्छा तेच कळत नाही. पैसे साठवले तुम्ही. मित्रांनी सांगितले इकडं जा AVMला, तिकडं जातोय आता मी. हे दिसतंय. नमस्कार.
अरे नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
हा हा, AVM AVM.
AVM वा वा वा.
हा, मी अंतरदुर्कर, नमस्कार.
अंतरदुर्का. नमस्कार.
आपलं नाव?
भाऊ कदम.
नाही, रोगाचं नाही, तुमचं काय?
माझं नाव आहे भाऊ Kadam.
ओ sorry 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 sorry. अच्छा, कस्टमर कस्टमर. हा बोला, मी काय सेवा करू शकतो आपली?
ते माझ्या मित्राने सांगितलं, तिथं त्या तुमचा रेफरन्स दिला त्याने.
हा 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 हा.
तो म्हणला तुला जे पाहिजे, जे तुझ्या मनात आहे ते इथं मिळेल.
तुम्हाला सांगतो, तुमच्या मित्राने योग्य ठिकाणी पाठवलंय तुम्हाला.
वा
तुम्ही अजिबात काळजी करू नका. आमची पंचक्रोशीमध्ये ख्याती आहे.
वा.
म्हणजे आमचं नाव इतकं आहे, तुम्हाला सांगतो, लोक इथे एक न्यायला येतात आणि दोन दोन घेऊन जातात.
दोन दोन घेऊन.
एक घरी एक ऑफिसमध्ये, मजाच मजा,
हा
एन्जॉय. तुमचं काय 1 2 3 4?
नाही हो, एवढी महागाई एकच परवडत नाही, दोन दोन हे नाही दादा.
नाही, काय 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 तसं तुमची इच्छा असेल, आपलं तसं काही नाही. तर महत्वाचं म्हणजे काय अपेक्षा काय आहे तुमच्या?
हा, अपेक्षा म्हणजे बघा, अशी दारात आली ना दारात, तर लोकांच्या मान अशा खाड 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 अशा अशा वळल्या पाहिजे हो.
हा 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 हा. तुटल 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 तुटल, अहो मान तुटल हो. तुम्ही अजिबात काळजी करू नका हो.
हा
ती अशी दारात उभी राहिली ना, लोकांच्या माना अशा खाड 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 तुटेपर्यंत वळतील.
हा,
अजिबात काळजी करू नका तुम्ही.
thank you thank you.
सगळ्यात महत्वाचं सांगा, तुम्हाला कलर कोणता पाहिजे?
कळलं?
म्हणजे रंग रंग
रंग हे माझ्यासारखा द्या.
इतका वाईट?
हो हो, दादा दादा मनात हे काढा, ते मनातलं काढा, पुसून टाका, पुसून.
हा हा, पुसून.
तसं नाही, मला गोरी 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 गोरी.
हा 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 हा. गोऱ्या रंगाची गाडी कुठून देऊ मी याला? गोरी म्हणजे व्हाईट वाटते बहुतेक. काय white white white, milky white milky white.
हा हा
अरे तुम्ही अजिबात काळजी करू नका.
हा.
तुम्हाला मी इतकी व्हाईट देतो, इतकी व्हाईट देतो, इतकी व्हाईट देतो का अंधारात सुद्धा ओळखू आली पाहिजे का आहे ती आपलीच आहे.
काय दादा, कशात काय नाही, डायरेक्ट अंधारात घेऊन गेला तुम्ही. देवा काय.
आता आपलं पूर्व तयारी.
वा वा वा.
अच्छा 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 अच्छा, ओके ओके ओके. अजून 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 काय?
अजून म्हणजे बघा, हे हाईट.
हाईट? अरे म्हणजे असं उभं राहून फोटो बिटो काढायला असं.
हा हा.
अरे तुम्ही अजिबात काळजी करू नका हो. तुम्हाला हेड स्पेस लेग स्पेस व्यवस्थित देतो.
हेड स्पेस, लेग स्पेस हे काय?
म्हणजे कम्फर्टेबल.
हा हा हा, कम्फर्टेबल पाहिजे, बरोबर बरोबर.
असं कम्फर्टेबल असलं पाहिजे माणसांना, कम्फर्टेबल. ते सोडा, हे चिल्लर गोष्टी आहे.
हा हा,
महत्वाचं मला सांगा, तुम्हाला किती सीटर पाहिजे?
सीटर
हा
हे नैसर्गिक जेवढं आहे तेवढं द्या.
नाही, आमच्याकडे ऑप्शन आहे.
याच्यात ऑप्शन असतो.
हो, आमच्याकडे 4 सीटर आहे, 7 सीटर आहे, 12 सीटर आहे.
हो हा, हो वा वा वा.
मागच्या आठवड्यात एकानं 32 सीटर नेली बोला.
बस
हा
कसं कल्पना पण करवत नाही हो. काय
नाही नाही नाही, तसं नाही, तुम्ही कन्फ्युज होता का? म्हणजे तुम्ही फॅमिली किती आहे त्याच्यावर अवलंबून आहे ते.
फॅमिली म्हणजे मी, आई आहे, वडील आहेत आणि आता येईल ती.
हा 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 ठीक आहे, मग तुम्ही 4 सीटर घ्या.
हो, ए, नाही का
अरे घ्या 4 सीटर, मी सांगतो माझं ऐका तुम्ही. हो. आता अजून अजून काय अपेक्षा काय आहे का तुमच्या?
अजून तुम्ही ते हे एक काम करा, मला ते अल्बम दाखवा.
काय
अल्बम म्हणजे ठरवता येईल ही पाहिजे, बघून ठरवता येईल ना, ही पाहिजे, ही नको, ही छान आहे, ही असं असं.
म्हणजे अल्बम?
हा
सी सी सी, अरे काय जुन्या गोष्टी हो.
हा,
अल्बम बिल्बम काय आहे अल्बम? अरे आमच्याकडे शोरूम आहे, शोरूम.
याचा शोरूम असतो.
मग शोरूम, आपण असं शोरूम मध्ये जायचं, असं बघायचं, ते अशा आजूबाजूला उभे असतात, असं बघायचं, पसंत करायची, पसंत पडली हार घालायचा, घेऊन जायची.
हा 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 हा, हे हे असं समोरासमोर बघता येतं.
असं तुम्ही टच करून बघू शकता.
हा, अच्छा.
फार आवडली एखाद्या कुशीत जाता.
हा,
मग असं जायचं, बघायचं, पसंत करायची, पसंत पडली हार घालायचा, घेऊन जायची, पसंत पडली हार घालायचा, घेऊन जायची, पसंत पडली हार घालायचा, घेऊन जायची, पसंत पडली हार घालायचा, काय?
पसंत पडली हार घालायचा घेऊन जा. बस. हो नाही हो, काय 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 असं काही संस्कार काय आहेत की नाही, रीतिरिवाज असं कसं?
हा हा बरोबर, करेक्ट आहे. हा म्हणजे तुम्ही चांगल्या घरचे दिसता.
वा, हा,
रीतिरिवाज, रीतिरिवाज फार महत्वाचे आहे.
हो हो,
मग तुम्ही एक काम करा ना, आधी तुम्ही आधी ट्रायल घ्या.
हा, ट्रायल का?
एकीची नाही आवडली दुसरीची घ्या, तिसरीची घ्या, मनसोक्त मन भरेपर्यंत ट्रायल घ्या.
बर, काय बोलताय? गबासा नाही हो ते, असं कसं
हा, पण त्याच्यामध्ये अट एक आहे, तुम्ही ज्या कंडिशन मध्ये न्याल त्याच कंडिशन मध्ये वापस आणून द्या.
काय?
हो,
हे फॉरेनचं कल्चर दिसतंय यांचं.
आता माझ्या लक्षात आलं, गड्याला फॉरेनचं मॉडेल पाहिजे. दादा आहे आपल्याकडे फॉरेनचं मॉडेल पण आहे, फक्त डिलेव्हरीला थोडा वेळ लागल.
हा हा हा,
काय झालं?
गमाचा.
दादा, मला माहित नाही का डिलिव्हरीला वेळ लागतो. तुम्ही काही.
ओके ओके डन. मग फॉरेनचं मॉडेल डन.
नाही नाही, देशी देशी चाललं.
देशी देशी, ओके, काय हरकत नाही, डन. बोला, अजून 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 काय अपेक्षा आहे तुमच्या?
अजून म्हणजे बघा, म्हणजे आता महागाई एवढी वाढली, एकट्यावरचं जीवावर नाही होत सगळं.
हा, हा, हा. हो हो, महागाई हाय. हा हा हा.
कमवते असती तर जरा बघा ना जरा.
कमवती कमवती, ठीक आहे.
हा, वा,
अरे तुमच्यासाठी काही पण, तुम्ही अजिबात काळजी करू नका. आपण तिला कॉल सेंटरला लावून टाकू.
कॉल सेंटरला लावू.
हा, पण ते सोमवार ते शुक्रवार तुमच्याकडे नसेल राव,
अहो, मग काय फायदा आहे?
शनिवार रविवार आहे ना, पाहिजे तेवढे वापरा.
हा? वापरा.
म्हणजे असं फिरायला जा, पिकनिकला जा, मजा करा, लोणावळा खंडाळा, फुल शनिवार रविवार तुमचाच.
हा हा, ते हा, हो. शनिवार रविवार असेल ना?
अरे फुल हो, कोणाला हात लावू देता.
हा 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 हा
ऐका ना, आता व्यवहार जवळपास आपला डन झालेला आहे, है ना?
हा हा.
हे म्हणजे हा व्यवहार तुम्ही सगळा कॅश मध्ये करणार आहे का बँकेतनं लोन काढणार आहे?
Cash cash
क्या बात आहे, याला म्हणतात माणूस.
cash.
एकदम चांगला निर्णय घेतला तुम्ही, कॅशचा एकदम चांगला निर्णय घेतला.
Thank you. हा हा
नाही तर तुम्हाला सांगतो, काही लोक बँकेतनं लोन काढतात आणि हप्ते फेडणं झाले नाही बँकवाले उचलून घेऊन जातात.
हा हा. उचलून घेऊन जातात
बँकवाले उचलून घेऊन जातात, धंद्याला लावतात, पैसे वसूल होईपर्यंत सोडतात का?
आणि काय करतात? हा,
बँकवाले आहे ना ते.
मला कुठं लोन घ्यायचं, कॅश आहे आपल्या.
अरे तुमची कॅश आहे म्हणजे अजिबात काळजी नाही आहे, तुम्ही एकदम सेफ आहे, अजिबात सेफ.
वा, हा,
वा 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 वा, डन डन डन.
हो, बस बस.
तुम्हाला बोललोच ना आज एक गाडी विकतो म्हणून, बघा आज आजचा व्यवहार डन.
वा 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 वा,
बरं मी काय म्हणतो, असं सहज म्हणजे आता व्यवहार झाला आहे आपला, सहज म्हणून विचारतो, हा तुमचा फर्स्ट टाइम आहे का?
येस, झालंय. हा,
आहे ना? <laughs> वाटलंच मला. एक सल्ला देऊ म्हणजे मोठा भाऊ म्हणून, पण राग नका मानू, प्लीज राग नका मानू.
द्या ना द्या ना. अरे बस, काय कधीच विसरणार नाही, कधीच नाही. कशाला राग, देवासारख्या आयुष्यात आला तू.
मोठा भाऊ म्हणून सल्ला देतो, तुम्ही ना काही दिवस सेकंड हँड वापरा, हात साफ करा आणि नवीन घ्या.
सांगा. हा हा, काय बोलताय कळतंय का तुम्हाला? अहो कसं,
आपुलकीच्या नात्यानं बोलतो दादा, आपुलकीच्या नात्यानं. काय आहे की सेकंड हँड मध्ये काही प्रॉब्लेम नसतो, काळजी घ्यायची गरज नाही.
अरे काळजी मी घेईन ना,
अरे तुम्ही लाख काळजी घ्या ना, पण लोकांचं काय सांगता येते का?
लोक काय करतील?
अरे कोणी मागून येऊन ठोकली म्हणजे. म्हणून म्हणतो माझा ऐका दादा, मी सिनियर माणूस आहे, माझा ऐका.
हा,
माझ्याकडे एक आहे डॉक्टरची आहे.
बसाव
हा डॉक्टर दिवसभर डिस्पेन्सरीमध्ये, ते बाहेर उन्हानं रंग थोडा उतरला पण माल एकदम कडक.
माल
ठीक आहे जाऊ द्या, माझ्याकडे पारशाची आहे, अजिबात वापर नाही आहे.
गप्प बसा तुम्ही, काय बसा ना, कसं कसल्या ऑफर देताय मला?
ऑफर आहे ना, मी म्हटलं ना मराठी माणूस ऑफर शिवाय घेणार नाही. ऑफर आहे दादा, ऑफर आहे.
हा काय
एक स्पीकर आणि 2 डेक फ्री आहे.
एक स्पीकर दोन डेक फ्री?
फ्री.
काय सांगताय तुम्ही मला?
हो.
अहो, मी माझ्या लग्नासाठी पोरगी बघायला इथं आलोय आणि तुम्ही मला हे काय AVM centre, हा अक्षता विवाह मंडळ आहे ना, त्यासाठी आलोय मी इथं पोरगी बघायला.
अच्छा. अरे मूर्ख माणसा, हे AVM अक्षता विवाह मंडळ बंद होऊन जमाना झाला. इथं मी सेकंड हँड गाड्या विकतो. हे AVM म्हणजे अक्षता व्हेकल्स अँड मोटर्स आहे.
म्हणजे आतापर्यंत तुम्ही गाडीविषयी सांगत होता मला? हा?
तुला काय वाटलं, ही सगळी माहिती मी मुलीबद्दल सांगत होतो?
हो.
हा.
आयला, मी ना ब्रह्मचारी राहीन पण इथं परत येणार नाही. मी लग्नच नाही करणार.
हा?
मरू दे, इथं भेटला वरती नको भेटू बाबा तू. हल, चल तिकडे, मला नाही थांबायचं जा.
ऐक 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 ना, ऐक ना, बा काय असं आहे राव.
आयला ते आयुष्य.
इतके किती आता किती चांगला प्रयत्न केला होता मी, केला होता की नाही? पण नशिबात धंदा नाही आहे. पण मी जिद्दी माणूस आहे, मी असा सोडून जाणार नाही. तुम्ही थांबा, मी लगेच नवीन धंदा शोधतो, लगेच येतो. ए बाळा, आलो रे.
क्या बात है, क्या बात है.